तर मी तिथं लढू शकतो. तिथल्या लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतले हे मी त्यांना सांगून टाकलं. मी काय ठरवलं, जत मध्ये MIDC करायची. तुमच्या कानावर आले का MIDC मंजूर झाली आहे? कुणा कुणाला कळालं MIDC मंजूर झाली आहे? सगळ्यांना कळालंय. कुठं झाले MIDC? हे काय संजय तेली आहेत, त्यांनी 2000 एकर जमीन दिल्या. किती? सांगलीची MIDC 400 एकरात आहे. सांगलीची MIDC 400 एकरात आहे आणि उमदीला MIDC किती एकरात होते? मग सांगलीच्या किती पट मोठी MIDC होते? 5 पट. सांगली मोठी का उमदी मोठं? आता उमदी मोठं.